स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आझाद समाज पार्टीने सातारा जिल्ह्यात कंबर कसली. नमस्कार, मी संजीव महामुनी, युवा मराठी चॅनेल, सातारा जिल्हा प्रतिनिधी. आझाद समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या आदेशानुसार माजी केंद्रीय मंत्री गौरीप्रसाद उपासक हे सातारा जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली लढवणार असल्याने समीक्षा बैठक व पत्रकार परिषदेसाठी वाई येथे आले होते. बुधवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता संदेश रिसॉर्ट वाई येथे आझाद समाज पार्टीने सदर बैठकीचे आयोजन केले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली लढवणार असे प्रतिपादन पत्रकार परिषद आणि समीक्षा बैठकीत गौरीप्रसाद यांनी केले. सातारा जिल्ह्याच्या समीक्षा बैठकीत सर्व तालुकानिहाय आढावा घेण्यात आला. ज्या ज्या ठिकाणी आझाद समाज पक्ष ताकदीने उभा करू शकतो अशा जागांबाबत जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सपकाळ यांनी चर्चा केली. आझाद समाज पार्टी संविधान मानणाऱ्या पक्षांसोबत युती करू शकते याबाबत पत्रकारांना माहिती देण्यात आली. लवकरच युती जाहीर होऊ शकते असे गौरीप्रसाद उपासक यांनी सुचवले. महाराष्ट्र प्रभारी रुपेश बागेश्वर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की मी पक्ष, कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसोबत खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्र महासचिव हाजी मेनन यांनीही मुस्लिम आणि एसी मतदार हे सातारा जिल्ह्यात एकत्र असतील असे सांगितले. वाई तालुका अध्यक्ष रुपेश खंडागळे आणि महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अशोक चव्हाण यांनीही तालुकानिहाय आढावा दिला. या बैठकीत वाई महाबळेश्वर तालुक्यातील असंख्य लोकांनी प्रवेश केला.
आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. या सातारा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी आहेत आणि ज्या ज्या गावामध्ये आमचं संघटन मजबूत झालेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी आरक्षण घोषित झालेली आहेत, त्या त्या ठिकाणी आमची या पक्षाच्या वतीनं चाचपणी चालू आहे. काही उमेदवार सुद्धा तयार आहेत. आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निश्चितच ताकदीनं लढणार आहोत. आज आपण या आझाद समाज पार्टीच्या पत्रकार परिषदेसाठी प्रथमतःच उपस्थित झालेला आहात. आज आमच्या